बुद्ध आणि सजगतेचा गूढ मार्ग. एका तरुण साधकाने बुद्धांना विचारले, गुरुदेव, माझे मन नेहमी भूतकाळाच्या आठवणीत किंवा भविष्याच्या भीतीत गुरफटलेले असते. मी शांतता कशी मिळवू? बुद्ध मंद हसले आणि म्हणाले, उद्याच्या सूर्योदयाची काळजी करत बसण्याऐवजी हा क्षण जग. चल, आपण एक प्रयोग करू. ते दोघे एका शांत तलावाच्या काठी बसले. बुद्ध म्हणाले, तू या तलावात एक मोठा दगड टाक. साधकाने तसे केले. पाणी उसळले, लाटा उठल्या आणि काही क्षणातच तलाव पुन्हा निवांत झाला. बुद्ध म्हणाले, हीच तुझ्या मनाची स्थिती आहे. चिंता, दुःख आणि विचारांचे दगड पाण्यात टाकल्यावर तरंग उठतात. पण जर तू थांबून निरीक्षण केलेस तर तलाव स्वतःच शांत होतो. साधकाने डोळे बंद केले आणि पहिल्यांदाच आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित केले. लवकरच त्याला जाणवले, त्याचे मन अधिक स्थिर होत आहे. तात्पर्य, सजगता म्हणजे वर्तमान क्षणात पूर्णपणे जगणे, भावना ओळखणे आणि अनावश्यक विचार सोडून देणे. हे मनाला निर्मळ करते. जेव्हा आपण थांबतो, तेव्हा आपण खरं पाहू शकतो.